नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव तालुक्यातील सोयगाव टेहरे जोडणाऱ्या गिरणा नदीवरील पुलाच्या सोयगाव स्मशानभूमीच्या बाजूचा भराव खचल्याने पुलाला मोठा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रशासनाने पूल वाहतुकीसाठी तत्काळ बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या काही दिवसांपासून नद्यांच्या उगम क्षेत्रात संततधार आणि मुसळधार पाऊस सुरू असल्याने गिरणा नदीसह परिसरातील नद्यांच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. या वाढत्या पाण्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून त्यामुळे नदीचे पात्र विस्तीर्ण झाले आहे. पुराचे पाणी आता पुलाच्या शेवटपर्यंत पोहोचले असून पुलाच्या या बाजूला रिटेनिंग वॉल नसल्यामुळे भराव खचण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. स्थानिकांच्या मते रात्रभरात हा भराव निम्म्यापेक्षा जास्त खचण्याची शक्यता आहे. या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दीपक जाधव आणि अग्निशमन दलाचे मुख्याधिकारी संजय पवार घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थितीची पाहणी करून तातडीने आवश्यक सर्व उपाययोजना राबवल्या, तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी दल सतर्क ठेवण्याच्या सूचना दिल्या. सदर ठिकाणी मालेगाव छावणी पोलीस दल, मालेगाव अग्निशमन दल आणि जीवरक्षक पथक सतत कार्यरत आहे. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की सदर पुलाचा वापर पूर्णपणे टाळावा आणि पर्यायी मार्गांचा अवलंब करावा. सुरक्षितता हीच सर्वात मोठी प्राथमिकता असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे.
गिरणा नदीमधील पाण्याची पातळी ही वाढलेली आहे आणि प्रवाहाचा वेगसुद्धा वाढलेला आहे. त्यामुळे जो पुलाखालचा जो भाग आहे, भराव आहे, तो वाहून गेलेला आहे. त्यामुळे पूल खचण्याची शक्यता आहे. सावधगिरी आपण बाळगण्यासाठी आपण टेरे फाटा या ठिकाणी सुद्धा बॅरिकेड लावून वाहतूक बंद केलेली आहे. त्या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. तसेच बच्चाव सर्कल या ठिकाणी सुद्धा आपण बॅरिकेड्स लावून वाहतूक बंद केलेली आहे. परंतु आज त्याच्या अगोदरचे जे घर आहेत तर ते काही तुरळक वाहनं येत आहेत, ते सुद्धा आपण 5 मिनिटांमध्ये पुलाच्या दोन्ही बाजू बॅरिकेड टाकून बंद करत आहे. माझं मालेगावच्या नागरिकांना एक विनंती आहे की त्यांनी या पुलाचा मार्ग या वापर टाळावा, पर्यायी मार्गाचा वापर करावा. तसेच या नदीच्या प्रवाहामध्ये कुणी उतरण्याचा किंवा फोटो काढण्याचा, रील काढण्याचा कुणी प्रयत्न करू नये, अन्यथा त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल.
ठिंगोडा बंधाऱ्यावरून 22,506 क्युसेस पाणी सोडण्यात आलेलं आहे. सदर ठिकाणी जो टेरे ब्रिज आहे त्या टेरे ब्रिजच्या बच्छाव सर्कलचा जो एरिया आहे तिथे टेरे ब्रिज जवळील जो भाग आहे तो खचलेला आहे. तिथे आदरणीय आयुक्त महोदय जाधव सरांनी तात्काळ सूचना दिलेल्या आहेत. तो जो ब्रिजचा जो खचलेला भाग आहे तिथे बॅरिकेटिंग करण्यात आलेले आहे, लाईट व्यवस्था करण्यात आलेली आहे, सर्व ट्रॅफिक थांबवलेली आहे. मालेगाव महानगरपालिकेतर्फे आम्ही जाहीर आवाहन करतो, नागरिकांना जाहीर आवाहन करतो की कोणीही नदी पात्रात उतरू नये किंवा जिथे काही धोकादायक स्पॉट असेल तिथे जाऊ नये, असे आम्ही जाहीर आवाहन करतो.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज TV51 news. आमचा यूट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.